JUNNAR TIMES आपलं स्वागत आहे. मी आलो आहे साकोरी गावामध्ये, सोनवणे मळा या वस्तीला म्हणतात. आपल्याला हे जे गणपत शंकर सोनवणे आहेत आणि इतर त्यांचे संजय नाथा सोनवणे असतील, हे जे भाऊबंद आहे त्यांनी आपल्याला इथं बोलवलं होतं. बाबा इकडे या जरा. तर अ, विषय असा आहे की आप्पा गोपाळा सोनवणे हे यांच्याच भावकीतले एक व्यक्ती आहे आणि ते तिकडे पलीकडे ते घर दिसतंय का, त्या ठिकाणी ते वास्तव्य करतायत. तर त्यांनी अ, तहसीलदार माननीय सुनील शेळके यांच्याकडं नाही, अगोदरचे सबनीस अ, होते त्यांच्याकडं अ, अर्ज केला होता का एकशे त्रेचाळीस खाली रस्ता मिळावा म्हणून. तर सबनीस यांनी ही रस्ता केस चालवली, परंतु त्यांची त्यानंतर बदली झाली. त्यानंतर त्यांच्या जागी आलेले डॉक्टर सुनील शेळके जे तहसीलदार आहेत त्यांनी ताबडतोब अ, या प्रकरणाचा निकाल दिला आणि तो निकाल दिलेला आहे आप्पा गोपाळा सोनवणे, सखाराम गोपाळा सोनवणे आणि महादू गोपाळा सोनवणे, म्हणजे एकाच घरामधले ते तीन तिघं भाऊ आहे, त्यांच्या बाजून निर्णय दिलाय. निकालामध्ये असं म्हटलंय की या ठिकाणी अ, हा जो गट नंबर आहे, आता मी जो उभा आहे या इकडे जर तुम्ही पाहिलं तर हा चारशे आठ गट आहे आणि मी इथं उभा आहे हा चारशे नऊ आहे. त्याच्या ह्या घराच्या पलीकडे चारशे दहा गट लागतो आणि जे ते घर दिसतंय का ते अ, आप्पा गोपाळ सोनवणे यांचं आहे आणि त्या गटाचा नंबर चारशे अकरा आहे. तर चारशे अकरा गटामधून जाण्यासाठी तहसीलदारांनी असा निर्णय दिलाय की चारशे आठ, चारशे नऊ आणि चारशे दहा मधून आठ फुटाचा रस्ता करायचा आहे. तर अ, माझ्यासोबत इथं जे आहेत गणपत शंकर सोनवणे बाबा आहेत. बोला बाबा.
आमचं रस्त्याला काहीच अडचण नाही, पण सर्वे बांधाने जो रस्ता चालू आहे त्या रस्त्यापासून त्यांचं घर ऐंशी फुटावर आहे आणि जो आता चालू रस्ता आहे त्या रस्त्यापासून त्यांचं घर दोनशे फुटावरून आहे. तर त्यांनी दोनशे फुटावरून रस्ता न घेता ऐंशी फुटावरून रस्ता घेणं हे त्यांना गरजे जवळ आहे, त्यामुळे त्यांनी तिकडून रस्ता घ्यावा अशी आमची त्यांना विनंती आहे.
बरं या, बरं तुमचं काय म्हणणं आहे? खाली या, या इकडं माझ्यासोबत या बाबा. आता हा इथं काय अ, अ, हा कोणता रोड आहे? डांबरी. इकडे या ना बाबा.
साखर मंगरूळ आहे.
हा साकूर मंगरूळ रोड.
अ, साकोरी मंगरूळ रोड आहे.
ठीक आहे. मग आता हा गट झाला चारशे आठ, हा चारशे नऊ माझ्या डाव्या साईडला, बरोबर, पुढे चारशे दहा आहे.
हो. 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 हो.
चला इथे यायला तर काय पाऊल वाट आहे काही?
हा, पाऊल वाटे.
यायला जायला आहे सगळं.
तुम्ही कोणत्या गटातले?
आम्ही चारशे आठ चारशे नऊ मध्ये.
चारशे नऊ मधले. हे घर कोणाचं आहे?
हां, आमच्या वाल्याचे.
तुमच्यावाले.
आता हा रस्ता बनवला होती, कमीत कमी हे शेड तुटते पूर्ण.
बर, इथं पहिला रस्ता होता का?
नाही, पहिला रस्ता नव्हता, पावलाटच होते.
पाऊल वाटच होती का?
हां, पावलाटच होते.
तर आता चारशे नऊ मधले जे आहेत, तुमचं नाव संजय ना?
हां.
हा, निलेश.
निलेश.
निलेश यांचं घर आहे. त्यांचं म्हणणं इथं पाऊलवाट होती आणि इथं पाऊलवाटच आहे, कारण की इथं अं, काहीतरी शेड केलेलं आहे गोट्याचं आणि बोरवेल सुद्धा आहे.
बोरवेल पण आहे.
बोरवेल कधीपासून आहे?
बोरवेलला साधारणतः पंधरा एक वर्ष झाले असतील.
पंधरा वर्ष
हो, पंधरा वर्ष होऊन गेले.
तुमची आहे का ही बोरवेल?
हो, आमचीच आहे बोरवेल.
आणि शेडला
शेडला पण तीन चार वर्ष झालीत.
चार वर्ष झालेत.
हां,
आणि मग आता ते जे आहेत जे तुमच्या विरोधात त्यांनी अर्ज केला होता का रस्ता मागणीसाठी नवीन आप्पा गोपाळ सोनवणे, मग ते कुठून जायचे?
इथनंच जात होते,
पायी पायी.
मोटरसायकल पण जात होती त्यांना. आम्ही पावलवाट पण ठेवलेली आहे बघा जायला.
ही पाऊलवाट ठेवली त्यांना जायला.
हां,
बर, मग आता समजा मोठी गाडी असेल, आता एक ती ही गाडी आली बघा, तिकडे झूम करा फास्ट, ती गेली, चला जाऊ दे.
तिथनं पर्याय रस्ता जवळ आहे.
तिथं तर मोटरसायकल आली, ती कुठून आली?
वर्ण वर्ण रोड आहे, नंबरे बांधाचा रोड आहे, ग्रामपंचायत.
सर्वे बांधाने आलेला रस्ता येतो आणि त्यांनी मोटरसायकल आणि संपूर्ण मळ्याची वाहतूक सध्या चालू आहे.
मित्रांनो, तर त्या ठिकाणी जे आहे ते आप्पा गोपाळा सोनवणे यांचं घर आहे आणि तिकडून आताच एक मोटरसायकल आलेली आहे, म्हणजे तिकडून यायला सुद्धा वाट आहे.
हो
आणि या बाबांचं म्हणणे हा,
ऐंशीच फुटाची रनिंग आहे, ऐंशीच फूट अंतर आहे ते.
तिकडं पुढं सर्वे नंबर आहे का?
हो, सर्वे नंबरचा रस्ता चालू आहे. संपूर्ण मळ्याची वाहतूक त्याच रस्त्याने चालू आहे सध्या.
बर, आता तर तुमच्या विरोधात तहसीलदारांनी निर्णय दिलाय का इथून चार फूट आणि इथून चार फूट रस्ता करायचा, तुम्हाला मान्य आहे का?
नाही
नाही, चुकीचं आहे ना सर्व, चुकीचं आहे. आता आमची पाण्याची बोरवेल जाते आणि आम्ही एकतर अल्पभूधारक शेतकरी आहे, आम्हाला जमीन थोडीच आहे साहेब, थोडी आहे, चार एकर तीन एकर जमीन आहे.
किती? हा, आता जर समजा पण तुम्ही रस्ता नाही दिला तर त्यांनी गाड्या कुठून आणायच्या?
पर्याय मार्ग आहे ना त्यांना येण्यासाठी. सर्वे बांधाने जो रस्ता काढाय संपूर्ण मळा त्या रस्त्याने वागत आहे, मग त्यांना जवळून रस्ता आहे ना तिकडून.
आता आमची पण नुकसान नाही होणार, आमचं शेड तुटतंय, बोर जातोय.
हम्म.
येत ना अंतर चारशे साडेचारशे फूट आहे, तिकडनं अंतर ऐंशीच फूट आहे, तिकडं नुकसान पण नाही कोणाचं.
मग हा सर्वे नंबरच नाही.
नाही, सर्व नंबर
नाही नाही, सर्वे नंबरचा बांधच नाही.
मग गाव नकाशामध्ये, चला गाव नकाशामध्ये याची नोंद असेल,
नाही नाही, गाव नकाशामध्ये नोंद पण नाही.
रस्त्याची नोंदच नाही.
नाही नाही नाही.
मग हे पावलवाट कायला दिली तुम्ही मग?
अहो सौजन्य आहे साहेब, आता सौजन्य तर द्यायच लागतं ना.
मग आता
आता आता जर भांडण करायचं म्हणलं मग पाऊलवाट पण काढून टाकायला लागेल.
सौजन्य काय केलं?
अहो द्यायला लागतं माऊली, पहिल्यापासून होती वाट.
पहिल्यापासून सौजन्य आहे, पहिल्यापासून चालूच आहे. आम्ही
या इकडं. मग आता हा कोणाचा गट आहे?
हा त्यांचा रस्ता मागणारांचा आहे.
आप्पा सोनवणे हे त्यांचे भावकीच आहे, यांनी सामंजस्याने इथून यायला जायला पाऊलवाट दिलेली आहे आणि प्रत्यक्ष आपण पाहतोय की ही पाऊलवाट आहे आणि मंडळ अधिकारी पण म्हणतात इथं पाऊलवाट आहे. मग असं असताना थेट
त्यांनी पर्याय रस्त्यावर पाऊलवाट आहे, इकडनं पाऊलवाट हे दाखवलीच नाही बघ, इकडनं पाऊलवाट नाही ते बोलले डायरेक्ट.
दाखवलीच नाही तर
हो का इथं, हो का इथं त्यांनी सांगितलं खालनं मग उत्तरेकडनं पाऊलवाट आहे, दक्षिणकडनं पाऊलवाट नाही, त्यांनी उद्धड
कुठं लिहिलंय?
असून दाखवली नाही.
उल्लेख केलेला आहे. हे आता पाऊलवाट तुम्ही बघा, आता पण कमीत कमी चार पाच फूट अंतर भरते का नाही शेडपर्यंत?
हा दिसते का नाही बघा, पाऊलवाट दिसून सुद्धा नाही म्हटलंय पंचनाम्यामध्ये.
पंचनामामध्ये पण नाही.
मग आता आपण कसं काय आलो मग इथं?
हा बघा ना आता आपण कसं काय आलो, तुम्ही बघा.
हम्म?
मग
रस्ता आहे ना, पाऊलवाट चांगली आहे.
पाऊलवाट दिसून येत येत असून सुद्धा पंचनाम्यामध्ये डायरेक्ट सर्कल भाऊसाहेबांनी पाऊलवाट नाही असं म्हटलेलं आहे. आणि आता आता आपण वाटाने पाऊलवाटाने आलेलो आहे इथं
मग मला सांगा बाबा, गणपत बाबा, ती तुमची भावकीच आहे ना, मग तुम्हाला
आहे, पण आता सौजन्याने आम्ही आता दिलेले आहे त्यांना पाऊलवाट माऊली.
पालवाट जायला काय हरकत नाही.
नाही नाही, पाऊलवाटला काय हरकत नाही, आडकाठी नाही आमची.
सर, आमच्या वरच्या रस्त्याला जमीन गेलेली भरपूर, दोन तीन ठिकाणी जमीन गेली.
हम्म.
मला येत आणि इथून कसं काय त्यांना रस्ता काढून द्यायचा आम्हाला?
मग त्यांनी कुठून जायचं?
त्यांनी जायचं आणि त्यांना त्या आयपाला रस्त्यावरून आहे ना, भरपूर रस्ता आहे.
सर्व नंबर जायचं.
हा सर्वे नंबरने जो रस्ता चालू आहे तो सर्व मळा वागतोय, त्या मळ्याच्या रस्त्याने वागायला काही हरकत नाही ना, आणि जवळून आहे शिवाय
सर्व सर्व
मग मंडळाधिकारी काय म्हणतात, पर्याय रस्ता नाही.
आहे ना पर्याय रस्ता. बघा ना इथं दिसतोय, पण आपण पर्याय सुद्धा दाखवू ना
तुम्हाला दाखवतो
पर्याय रस्ता दाखवतो
ठीक आहे. आता
पर्याय रस्ता
पर्याय रस्ता आहे ना सर. आमची जमीन गेली तिकडे, भरपूर जमीन गेलेली आहे रस्त्यामध्ये.
नाही कसं म्हणताय, त्याच्यावर निधी पण पडलाय, ग्रामपंचायतला त्याची नोंद पण आहे.
हे घर यांना पाहिजे का रस्ता?
हा, यांना पाहिजे.
हम्म पलीकडे
तर रस्ता पूर्ण मळ्यासाठी पण नाही ना, फक्त दोन घरांसाठी रस्ता पाहिजे.
पूर्ण रस्ता आहे साहेब,
फक्त दोन घरांसाठी रस्ता पाहिजे.
पूर्ण माळा वापरतो सर रस्ता.
आणि हा रस्ता आहे ना, हा पूर्ण मळा वापरतोय.
मग आता जर आठ फुटाचा रस्ता करायचा तर हे बी पाडावं लागेल.
ते नाही, त्यांनी मंजूर तिथपर्यंतच करून घेतलं. हा, त्यांचं नाही काय गेलं पाहिजे, त्यांचं काहीच नाही गेलं पाहिजे त्यात.
तिथपर्यंतच केलाय का? हा बर, चला. आणि हे घर आहे का त्यांचं?
हो, हे घर.
आप्पा नाव आहे का त्यांचं?
हा, आप्पा गोपाळ सोनवणे
ते बाबा कोण आहेत?
ते त्यांचे पुतणे आहेत. त्यां त्यांचं पण अर्जात नाव आहे पोपट माधव सोनवणे, माधव गोपाळ सोनवणे.
बाबा नमस्कार, इकडे येता का एक मिनिट? काम होत. आलो आलो तिकडे. चला. आता ही जमीन कोणाची आहे? जवळ आहे जरा.
हे देवराम किसन सोनवणे, बाळू किसन सोनवणे.
त्यांचेच आहेत का कोण लांबचे आहेत?
नाही, त्यांच्याच घरात येतात.
आणि हे खालचं?
हे माझी चुलते, ते आमच्या घरात येतात.
चला पटापटा चला.
हा सर्वे नंबर
अरे मग यांना जायला तर रस्ता आहे चांगला. हा
सर्वे नंबरचा रस्ता आहेत ना, बघा ना अंतर किती बघ.
ग्रामपंचायत नोंद झालेली याची,
हा
ग्रामपंचायत
ग्रामपंचायत नोंद झालेली याची सर्व.
इथे मुरुम बी टाकलाय.
हा, खडीकरण झालेलं आहे साहेब त्यांचं.
हा, मुरम टाकलेला आहे,
हा
खडीकरण झाले, खडी टाकून वरनं मुरम टाकलेलं आहे.
अच्छा.
पूर्ण रस्ता आहे इथून.
आणि मग त्यांचं घर हे, इथून रस्ता करता येत नाही त्यांना का?
हो, हे घर.
हो,
आता अंतर बघ, आता नुकसान कोणाची जास्त होते.
अंतर बघा किती, आणखी अंतर बघा किती.
काल ना आमच्या कमीत कमी तीन चार लाख रुपयाच्या पूर्ण नुकसान होते.
बोरवेल आहे तिथं, हे आहे ना, शेती कमी आम्हाला, बोरचं पाणी प्या पाणी पिण्याचा प्रश्न आहे आमचा.
हे यो
ते किसन सोनवणे.
ते त्यांचेच आहेत आप्पा आणि ते कोण आहेत?
हो हो, त्यांचे चुलत घर भाऊ आहे आमचे.
घर भाऊचे त्यांचे.
जवळचे आहेत का?
हा, मग यांच्या घरात ते माझ्या घरात नाही येते, तरी पण त्यांनी माझ्यावर केस टाकलेली, ते माझ्या घरात पण नाही येते.
त्यांच्या एका कु- कुटुंबातले आहेत.
हा, हे गणपत शंकर संजय सोनवणे, बाळू किसन सोनवणे, रंगनाथ आपलं देवराम किसन सोनवणे, हे ते एका घरात येतात. आता हे खालचं आहे ना, हे माझे चुलते, आम्ही त्यांच्या घरात पण येत नाही.
हा हा, मग हे खालचे कोण आहेत?
चुलते आहेत माझे.
त्यांना बी वाट इथून होऊ शकते ना, मधून केलं तर.
ठीक आहे, त्यांनी त्यांना ठेवलेला आहे रस्ता, काही विषय नाही त्यांचा, फक्त रस्ता फक्त ह्या घरासाठी लागतोय.
अच्छा, यांनी यांच्या गटातून हे जात आहेत.
हो.
मग दोन्हीकडून अर्धा तोडगा काढला, इकडून अर्धा आणि इथून अर्धा, तर काय हरकत आहे? तर काय केलं तुम्ही तहसीलदाराच्या विरोधात, निकालाच्या विरोधात काय केलं?
आम्ही तहसीलदारच्या विरोधात कोर्टात केस अपील केलेले आहे आणि आमचं एकच म्हणणं आहे की जो संपूर्ण मळा रस्ता वागतो सर्वे नंबरने काढलेला तो संपूर्ण मळ्यासाठी चालतो, मग हे एका घरासाठी का चालत नाही बा, असं आमचं सरळ सरळ मत आहे.
तुम्ही तहसीलदारला सांगायचं ना तिथं की तारखेला
आम्ही तहसीलदाराला सांगून झालं, पण आमचं तहसीलदारांनी काही एक म्हणणं ऐकून घेतलं नाही.
काय म्हणायचे ते?
ते म्हणले आम्हाला कायदा कळतो, तुम्हाला काय कळतं. आता काय बोलणार साहेब, आम्ही सर्वसामान्य कुटुंबातले माणसं आलो.
येऊ का तिथं? नाही नाही, मी येऊ का तिथं? नाही नाही, येतो येतो. हत्ती गावात आहे काही?
फोटो बंद करा. फोटोचं काय काम आहे याच्यात?
बरोबर बरोबर, ठीक आहे, ते बंद करा, बंद करा.
ते फोटोचं बंद करा.
आदल्या भागामध्ये तुम्ही पाहिलं असेल की कसं गणपत जे सोनवणे आहे, सोनवणे मळ्यातले, त्यांनी असा आरोप केला आहे की तहसीलदारांनी एक आदेश दिला, पण तो आदेश चुकीचा आहे. त्यांनी आमच्या अन्यायपूर्वक आदेश हा पारित केला आहे तहसीलदार यांनी. आणि आम्ही हे जे यांचेच म्हणजे चुलत भाऊ आहे ते काय नाव आपलं बाबा? आप्पा, आप्पा गोपाळे यांना आम्ही जायला यायला पाऊलवाट ठेवलेली होती, परंतु त्यांनी सॉरी गोपाळे नाही, सोनवणे, गोपाळा वडिलांचं नाव. हां, तर हे जे पाठीमागे जे गृहस्थ आहेत आप्पा गोपाळ सोनवणे यांचं हे चारशे अकरा गट आहे आणि ह्या गटामध्ये त्यांचं घर आहे, हे तीच आर क्षेत्र आहे यांचं.
आप्पा गोपाळा सोनवणे.
तर यांना येण्या जाण्यासाठी आम्ही पाऊलवाट पहिल्यापासून ठेवलेली होती, पण पाऊलवाट शौचालय ठेवून सुद्धा त्यांनी नंतर
आहेच नाही म्हणा, पावलवाट आहे तर तुम्ही दाखवा मला गाडी घेऊन जाऊन.
तर तर त्यांनी हा ठीक आहे ठीक आहे तुमच्याकडे येतो. तर त्यांनी पाऊलवाट ठेवलेली असताना तहसीलदारांकडे नवीन रस्त्याची मागणी केली, तर तहसीलदारांनी इथं मंडळ अधिकारी पाठवले. मंडळ अधिकाऱ्यांनी एक निर्णय दिला की या ठिकाणी पर्यायी रस्ता यांना नाही आहे. तर प्रत्यक्षात यांना दोन्ही साईडनी पर्यायी रस्ता आहे, पाऊलवाट आहे, फक्त मोठी गाडी जाऊ शकत नाही. तर यांनी सर्वे नंबरकडून आप्पा सोनवणे यांनी घ्यायला पाहिजे होता, असं न करता हे आमच्याकडून रस्ता करून घ्या. आणि तहसीलदारांनी सुद्धा त्यांचंच ऐकून तसा निर्णय दिलाय. थेट जाऊया आपण आता आप्पा जे सोनवणे आहेत. नमस्कार.
नमस्कार.
आता मी जे सांगितलं मग आपण इथं पा पाहिलं, मी बोललो, त्यांचं असं म्हणणं आहे तुमचे जे चुलते लागतात बरोबर, तर त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही सर्वे नंबरने रस्ता करत नाही आणि आमच्यावर अन्याय करता.
बा हां, ऐका, सुरुवातीपासून असं गणित आहे की घरगुती हिशोबात त्याला मी क्षेत्र काढून द्यायला तयार झालो होतो. त्यांनी माझं ऐकलं नाही. बावीस वर्षे मी त्यांच्याकडे रस्ता मागतोय, ती पार्टी आणि ही पार्टी. बावीस वर्षात मला रस्ता त्याने दिला नाही, म्हणून पर्यायी मार्ग मला अं, तहसीलदाराकडे जावे लागला आणि तहसीलदाराने माझा रस्ता पास केला. त्याने इथं येऊन बघितलं, मला पर्यायी मार्ग क्षेत्र वळण्यासाठी कुठूनही ट्रॅक्टर यायला जागा नाही. माझं घर दोन घरं दोघा भावांचे आहेत, प्लस पाठीमागं चुलत्याचं घर आहे. आम्हाला कुठूनही पर्यायी मार्ग वाहन आणण्यासाठी मार्ग नाही, म्हणून मी तहसीलदाराकडे प्रयत्न केले आणि विनंती केली आणि त्यांनी मला रस्ता पास केला.
योग्य निर्णय दिला,
हा, योग्य निर्णय त्यांनी मला दिला. पण त्यांनी परत काही पर्यायी मार्ग करून सनी त्यांनी कोर्टात ते गेले. कोर्टात हा, माझ्या विरोधात कोर्टात गेले.
तुमच्या विरोधात गेले. बर, तर त्यांनी आता आम्हाला, तुम्ही आता जस्ट बाबा लेट आले, जरा माझ्यासोबत जरा दोन पावलं चालू शकता का? तर त्यांचं जे म्हणणं आहे या ठिकाणी, ऐका ना, आले का?
ते त्याच्या संग बोला.
हा हा त्यांचे घेतो ना. या ठिकाणी पुढं जो रस्ता आहे तिथून तुम्ही येऊ शकता, हे जवळचं अंतर आहे.
नाही, तुम्ही आहे, तो मालक आहे, त्याला न्या. तुम्ही क्षेत्र मोजणार आहे,
बोला, हा तुमचा गट कोणता आहे?
आमच्या तिघा बाबांचे क्षेत्र हाच आहे, हाच आहे, हाच आहे.
क्षेत्र मोजणार आहे तुम्ही.
अच्छा, मग ह्या बाबांचं चा ह्या चारशे अकरा कुठे?
हे इकडे खाली, तिथून खालीच आहे.
इथून खाली चारशे अकरा आणि हे चारशे बारा असेल, चारशे तेरा आहे.
हो हो, चारशे तेरा आहे. हम्म.
हे कोण लागतं तुमचे?
चुलतेच आहे आमचे.
चुलते. ठीक आहे. तर मग तुमचं क्षेत्र इथं रोडटच आहे का त्या?
हा, तिथपर्यंत आहे आमचं.
मग आता तुम्ही इथं हे काय ठेवले पाऊलवाटे यांच्यासाठी का?
पाऊलवाट आहे अशी एवढी, ही दिसते तुम्हाला एवढी आहे.
ते खालचे शेतकरी बी तुमचे चुलतेच लागत असेल.
हो, ते पण आमचे चुलतेचे, तिघ जण भावांचे आहे.
तुम्ही तीन भाऊ आहेत, वरच्या रस्त्याला लागून तुम्ही, मधी हे आणि खाली मग ज्यांची बाईट घेतली ते.
हो हम्म. हो हो, ते
मग आता दोन दोघं बी यांना रस्ता देत नाही,
हो. रस्ता आम्ही पाऊलवाट होती, त्यांना रस्ता पाहिजे खालून, खालून पाहिजे रस्ता त्यांना.
बर,
हां, आमचा जिल्हा परिषद आमच्या हद्दीतून गेलाय.
इथून रस्ता द्यायचा नाही.
रस्ता द्यायला रस्ताच नाही. माझं तेरा साडे तेरा गुंठ वावर इथं, तिकडून माझं चार गुंठ पडलं आणि इकडून आणखीन त्यांना काढून दिलं, माझं राहिलं सात गुंठ वावर. कसं काय करणार मी पण? माझं आमच्या दोघा भावांचं क्षेत्र आहे.
मग आता ते
माझं राहतं इथं आठ गुंठ वावर, जर यांना रस्त्याला इकडून दिलं तर.
विभागणी होती बरीच.
हो, काय करणार? आम्ही पाच भाऊ आहेत, आमच्या पाच भावातून आम्हाला एवढे एवढंच वावर आले.
मग मला सांगा, म्हणजे आपण <laughs> वाद नाही घालत, ठीक आहे.
हो, नाही नाही, वादचा सवाल नाही.
हा हा मग तुमचे मग आता काय झालंय का, हे जे मधले आहेत ना, हे मध्येच गुरफटलेत, आलं लक्षात, यांना त्रास होतो, बरोबर.
हम्म. हो, हा, त्यांना पर्याय रस्ता न.
तुम्ही काय म्हणता का आमचे माझे भाऊ आहे, मला क्षेत्र कमी पडते.
हो,
ते खालचे लोक बी म्हणतात आमचे बी भाऊ आहेत, आम्हाला क्षेत्र कमी पडते. याला न्याय द्यायचा कोणी?
काय द्या तुम्हाला कसा द्यायचा तो नाही द्या, मी काय नाही सांगणार तुम्हाला. अहो इथं हे बघा, तो तिकडून तो भाऊ माझा इथं आमचं एवढं आहे, तिकडून त्या रस्त्यात गेलं आणि इथं राहतं फक्त सात गुंठ वावर.
कसं शक्य आहे ना, कसा रस्ता देणार? आणि इथे इथपर्यंत माझा वावर येतो, हे बघा मोजला का इथपर्यंत माझा वावर येईल, त्यात तुम्हाला मोजून देतो मी. आणि यांना रस्ता फोडून द्यायचा काढून फोडून.
मी
इथे पण माझा टन मारणार, एरी पैसे पण माझा टन, कसं काय मला किती वावर राहणार तुम्ही सांगा ना.
हे सोडून दिले तुम्ही, निघत येते जाऊ
ते आता चट मोजल्यावर निघन.
मोदीचा विषय
हां मोजल्यावर निघ, ते बरोबर निघत आहे, ते कुठं जाणार नाही वावर आमच्या चुलते कधी. मी म्हटलं जाऊ दे, हा ज्याचं त्याला भेटणारच आहे ते.
ज्याचा आहे त्याला भेटल, ज्याचा आहे त्याला भेटल. मग आता यांनी कुठून जायचं?
तर मी का त्याला सांगू शकत नाही हो. मी मी काय सांगणार त्यांनी कुठून जायचं. त्यांना होती पाऊलवाटी, त्यांना ते मान्य नाही, त्यांचं आऊत लोक येऊन देत नाही, खालून मोठी बांधण होती, यांनी ती सपाट केली आणि ते आता आणखीन अडचणी करतात.
हो
तिथून रस्ता होता त्यांचं आऊत बिऊत येत होतं, इकडून यायचं कधी आमचं खाटे असेल तर आम्ही त्यांना रस्ता द्यायचं.
बर, चारशे तेरा वाले बाबा, मला असं म्हणणं आहे खाली कोण आहे इथं?
खाली हे
अच्छा ठीक आहे, तुमचं तर रोड टच आहे यांच्यासारखं,
हां
हा सेम तसंच आहे.
तुम्ही तुमच्या घरापर्यंत येऊ शकता गाडी मोठी का घेऊन.
हां.
ठीक आहे, काय म्हणणं आहे यांच्यावर काय अन्याय होतोय, कुणावर अन्याय होतोय, तुमचं काय मत आहे?
अन्याय ज्याच्यावर होतो त्यांनी तहसीलदाराकडं मागणी केली, तहसीलदाराला योग्य वाटलं म्हणून तहसीलदारांनी ते अ, पास केलाय आणि तहसीलदारांनी त्या रस्त्यापर्यंत तर ह्या रस्त्यापर्यंत त्यांचे कर्मचारी पाठवून अ, मागणी के अ, म, पाहणी केलेली आहे. तर त्यांना जिथं योग्य वाटलं त्या ठिकाणी त्यांनी रस्ता दिलाय. तहसीलदाराला योग्य वाटलं म्हणून त्यांनी दिला.
बर, त्यांचं असं म्हणणं आहे म्हणजे का या ठिकाणी सर्वे नंबर नाही, गाव नकाशा नाही, पावलवाट द्यायला हरकत नाही, तुम्ही आठ फुटाचा रस्ता का मागता?
हां. अहो तुम्ही एक काम करा, ज्या जे ते पाऊलवाटेचा जो दावा करतात ना, ती पाऊलवाट तुम्ही बघा, काय कितीतरी लोक त्या बांधणीवरून मोटरसायकलवरून खाली पडले. आता आठ दिवस झाले, एक लहान मूल आणि एक माणूस त्या तिथं बारे आहे, त्या बाऱ्यावर पडला. काय मग प्रत्येक आम्ही जेवताना उ- अ, जाऊन त्यांना उचललंय आणि हे लोक तिकडून बघतात. मग हे कोणी हे करायचं? मग त्यांनी जी मागणी केली आप्पा गोपाळांनी ती योग्यच आहे ना, आणि त्यांची योग्य मागणी आहे म्हणून त्यांना तिकडून अ, तहसीलदारांनी अ, रस्ता दिलाय ना पास करून. अडचण कुणाला आहे?
त्यांनी इथं नाही रस्त्याची मागणी केली, ते काय म्हणतायत ऐकून घ्या, ते म्हणतायत की सर्वे नंबरने रस्ता करावा.
मग आम्हाला ते- हो साहेब, त्यांनी रस्त्याची मागणी आणि इथं कुठं सर्वे नंबर आहे?
मग सर्वे नंबर नसल, सर्वे नंबर जर नसल तर त्या व्यक्तीने जाणं येणं करायचं कुठून? जर त्याला सर्वे नंबरच नसल त्याच्या अ, शेताला किंवा त्याच्या घराला, तर त्यांनी जाणं येणं करायचं कुठून?
त्यांनी असा एक मुद्दा काढला, एक लक्षात घ्या, तुम्ही पण यांची भावकी असाल पण थोडं लांब असेल, बरोबर, ठीक आहे.
हा नाही नाही आहेच ना.
तर त्यांचं असं म्हणणं आहे आरपार रस्ता गेले ते काय हरकत आहे?
मग तशी माग मागणी करावी त्यांनी.
कोणाला लागतोय त्यांनी मागणी करायची, आम्हाला लागत नाही.
हा, मागणी करावी त्याची.
आम्हाला जिथं लागतोय का नाही तिथं आम्ही मागणी केली.
नाही नाही, आरपार मागणी करायची गरज नाही साहेब. कसं आहे, तिकडून तो ग्रामपंचायतीचा रस्ता असा आलेला आहे, सगळ्यांना तो उपयोगी आहे तो रस्ता, सगळ्यांना गरज नाही त्या रस्त्याची. यांनी इथे मुद्दाम मागणी केलेली आहे वर वरपर्यंत जावा म्हणून यांचं घर.
ते आता कसं आहे आपल्याला
हे तुमचे सगळे सगळे चुलत भाऊ आहे, एवढी वेळ का आली?
ही वेळ का आली माहिती त्यांना जाऊनच द्यायचं ना आम्हाला. आमचीच फक्त अडवणूक आहे एकल्या घराची, दुसरं कोणचीच अडवणूक नाही.
अहो बांध राहिलेला नाही मोठं, इथं मोठी बांधण होती खाली. हे बघा साहेब, इथं आहे ना भली मोठी बांधण होती बघा इथं खाली,
तुम्ही जरा या इकडे या, थांब थांब जरा इथं
आपल्या
ती सगळी यांनी
थांबा,
बघा तुम्ही
सपाट केली.
इकडे या.
हे बघा, या गटाचा बांध फोडा, खाल्ला का बांध धरा खाल्ल्या गटाचा
हा,
नाही इकडे या, इथं जरा कॅमेरा फिरवा तुम्ही.
लगेच कळतं. आपल्या गटाचा बांध धरा.
इथं जाणारांनी कसं जायचं?
हे घर तुमचं आहे का?
हा, हे घर आमचं आहे. हे आम्ही तिघ जण राहतो इथं भाऊ, तिघ जण भाऊ राहतो, तिघ जण भाऊ राहतो.
संपूर्ण रस्त्याची मागणी कशी आहे?
तीन तीन घर आहेत ही आमची. आणि इथं तुम्ही बघा, ह्या ठिकाणी कॅमेरा दाखवा, इथं कसं जायचं ह्या ठिकाणी, इथं दाखवा, इथं दाखवा ना.
ढासळले पूर्ण माती, पाय चालता येत नाही, खाली जाऊ शकत.
हे बार बघा, हे पाण्याचं बार, हे पाण्याचं बार.
एवढी बांधण होती साहेब यांनी, त्याच्यामुळे हे अडचणी व्हायला लागल्या, दुसरं काही नाही.
जर पूर्वीचा पूर्वीचा जर पूर्वीचा जर समजा त्यांचं म्हणणं आहे पाऊलवाट दिली, तर पूर्वीची पाऊलवाट जर आहे तर ही पूर्वीची पाऊलवाट आहे का?
हे सगळं इकडून फोडतात इकडून फोडतात आणि खाली बघा तुम्ही कसं आहे ते.
तुम्ही असं इकडून खालून पण कॅमेरा फिरवा,
आणि तिथपर्यंत रस्ता ऍक्च्युली येतोय साहेब.
हे थोडं
तुम्ही
हे दगड कोण लावलेत? दगड कोण लावलेत?
हे यांनी लावले.
मीच लावले आपलेच आहे ते.
हम्म, मग ढसळू नाही म्हणून का?
आपले. अहो ते फोडीतात ना खालून म्हणून ते दगड लावले होते. आणि ते काय
बघा ना
तरी पण ते वरती काढून टाकले.
ते काय मग आता इथून मोर बघा बर का.
हम्म, हम्म.
हो साहेब, ते बघा ना पुढचं बघा ना, बांधता सगळं बघा ना सगळं पुढं.
ये ना खा, ते माईक माईक धरा, माईक धरा हातात, या
नाही तुमच्या आता राहून द्या, आमच्याकडे नका
नाही नाही, तुम्हीच धरा, तुम्हीच बोला काय बोलायचं ते.
तुम्ही फक्त
यांच्याकडे
तुम्हीच बघा तुमच्या पद्धतीने, आम्हाला काय दाखवतो.
चला फक्त
आम्ही एवढा मोठा रस्ता ठेवलाय. हे बघा कसं टासाळा ते बघा.
हे खालून वरती टाकलेले बघा.
इथं मोठी बांधण होती अशी, यांनी सपाट करून टाकली सगळी, रस्ता ठेवला नाही, काय करणार कोण.
आमचं काहीच म्हणणं नाही, तुम्हाला लागत तसं तो का तो दगड आहे त्या दगडावर बांधे आहेच तो दगड अजून आम्ही
आणि ते पण जवळ आहे असं काही नाही साहेब, हे दोन्ही बाजूने सारखंच अंतर आहे, यांचं पण तेवढंच वावर आहे मध्ये. असं तिकून या इकून या असं जवळ नाही ते काही.
ये ना खाली.
त्यांनी ते चुकीची मागणी केलेली आहे.
बरं आता मग यांचं ते हे जे आहे हे शेड, हे बी तोडावं लागेल.
त्यांनी आमचे केस चालू झाल्यानंतर चालू केले, शेड बांधलाय, शेड नव्हता तेव्हा.
तुमचं काय म्हणणं आहे, ते तोडावं लागेल का बाबा?
थोडं मागे सरकावं लागेल, बाकी तर काय विषय त्याच्यात.
शेड केस चालू चालू तहसीलदार असल्या झाल्याच्या नंतर शेड बांधलाय मला अडवणूक करण्यासाठी. पहिला शेड नव्हता.
ते म्हणतात आता ते आधीच आहे दोन तीन वर्षापूर्वीच.
मग त्यांनी डॉक्युमेंट दाखवा, तहसीलदारांनी मागितले होते तुमच्या काही डॉक्युमेंट असेल कारागीर किंवा तुमच्या काही बिल असेल ते दाखवा, त्यांनी कुठं दाखवले?
मग इथं पुढे एक हे दिसतंय, काय म्हणतात त्याला, बोरवेल.
हो, ते ते बोरवेलसाठी काही अडचण आली तर आम्ही त्याला एक चेंबूर बांधू, चेंबूर बांधू.
त्याचं कसं
आता काहीतरी पर्याय त्याच्यावर करू आम्ही, काय करायचं ते, त्यांची अडवणूक नाही करून देणार आम्ही.
बोरवेलचं नुकसान होणार नाही.
नाही होणार, चेंबूर बांधल्यावर होणार नाही. मोठ्या मोठ्या ट्रक जातात चेंबूरवरून बांधून, मग बोरला काही अडचण नाही.
या निमित्ताने आता आपण दोन्ही सोनवणे कुटुंबाची भावकीची ही भावकीची भांडणं आहे. खरं तर इकडं पण रोड आहे, पाठीमागं रस्ता आहे. या शेतकऱ्यांना ह्या रस्त्याने थेट येता येतोय. वरचा जो शेतकरी हे बघा इथे ती यांना बी काय अडचण नाही, फक्त मध्ये यांचं मरण होतंय. मग आता रस्ता मागायचा कोणी कुठून हा प्रश्न त्यांच्या पुढे निर्माण झालेला आहे. आता जर तसं पाहिलं तर आता हातीतून जर रस्ता यांच्यापर्यंत काढला तर ह्या शेतकऱ्याचं जे आहे ते खूप मोठं नुकसान होणार आहे. आणि तिकडून काढला तर नुकसान होईल पण कमी होईल. नक्की कोणाला मारायचं आणि कोणाला ठेवायचं हा प्रश्न आहे. खरं तर या ठिकाणी ही सगळी भावकी आहे. यांनी इकडून तिकडून एकमेकाचं बा भांडण तंटा करण्यापेक्षा आरती त्या रस्त्यापासून तर थेट वरच्या रस्त्यापर्यंत हा जर थेट जर रस्ता निर्माण केला आठ फुटाचा समउपचारांनी, तर समजा एखाद्याला वाटायचं झालं की खाली जायचंय तो दोन मिनिटात जाऊ शकतो, समजा वर जायचंय तोही जाऊ शकतो. आणि कुणाला बी असं वाटणार नाही चला आमची जागा जास्त गेली आणि हे झाली, आणि दोघांमधल्या व्यक्तीला बी तो सुखकारक होईल, आजूबाजूच्याच बी होईल. या दृष्टीने माझी अशी रिक्वेस्ट आहे या व्हिडिओ मधून ते खालचे शेतकरी त्यांनाही, समजा हे वरचे फ्रंटला त्यांनाही, आणि खरं तर यांचं खरं तर नुकसान होतं, यांनी पण मधून हा रस्ता तेवढा आठ फुटाचा ठेवला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, कसं वाटतं? दोन्ही कुटुंबाचे आपण सविस्तर म्हणणं जाणून घेतलेलं आहे. JUNNAR TIMES, साकोरी, जुन्नर. हे जे शेतकरी आहेत गणपत सोनवणे, त्यांनी आपल्याला बोलवलं होतं, त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलंय आणि त्याच्यानंतर आपण त्यांची बी प्रतिक्रिया घेतलेली आहे. तर गणपत बाबा म्हणजे मी तुम्हाला सांगतो की आम्ही त्यांना म्हटलो की ते मधीच आल्यामुळं त्यांना कोणच रस्ता देईना, तुम्ही देईना ते देईना, तुमचं एकच घर आहे. तर मी त्यांना असं सजेशन दिलं की आठ फुटाचा करा किंवा दहा फुटाचा करा रस्ता, परंतु आरपार करा त्या वरच्या रस्त्यापासून तर खालच्या रस्त्यापर्यंत, असं मी त्यांना सजेशन दिलं. तुम्हाला काय वाटतं?
हा आम्हाला योग्य वाटतंय. रस्ता ह्या कडेचा त्या कडेला झाला तर अनेकांची सोय होईल आणि आमचं काही त्याच्याबद्दल आडकाठी नाही.
दहा फुटाचा झालं
दहा फुटा झाला तरी चालतंय.
तुमचं तिथं ते हे बोरवेल तिथं मग
बोरवेल मग आता त्याला आम्ही काहीतरी पर्याय शोधू, मग आता त्याला काही मावलं विलाज नाही ना.
तिथं एक चेंबर बसवता येईल, पण ऐका ना, आणि तुमचं तिथं एक पिंजरा म्हणजे जाळीचं शेड आहे, ते जर मध्ये आलं तर कुठे भाऊ?
हो.
जर उद्या समजा जर आरपार रस्ता करायचं ठरलं म्हणजे ह्या रोड पासून तर त्या रोड पर्यंत सगळ्यांना मदत होईल म्हणून, हा तर मग तुम्ही तर ते शेड हलवाय तयार आहे का?
हां. हो, हलवा. सार्वजनिक रस्ता होत असेल तर मी हलवाय तयार आहे. पाच चार फुटाची मागणी मी पाच फूट पण काढून देईल.
शेड माग घेणार?
शेड मागं गेल मी. पण पूर्ण मळ्याचा फायदा होत असेल तर एका घरासाठी नाही देणार.
बर,
पूर्ण सोनवणे मळ्याचा.
पूर्ण सोनवणे मळा त्या रस्त्याने वावरेल. मी चार फूट आता मंजूर करा, मी पाच फूट काढून देईल, पण सार्वजनिक असेल तर.
तर या ठिकाणी या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की हा रस्ता फक्त विनाकारण का अन्यायकारक न व्हावा आणि जर रस्ता करायचा आहे तर तो सार्वजनिक रस्ता व्हावा का जेणेकरून फक्त भावकीच नाही तर बाकीचे लोक देखील या रस्त्याचा वापर करू शकतील आणि आरपार रस्ता यावा. जर आमचं जर काय अतिक्रमण याच्यामध्ये निघत असेल, शेड वगैरे काय, तर ते आम्ही काढून द्यायला तयार आहे. बोरवेल जर येत असेल तर बोरवेलचा काही ना काही पर्याय करायचा तयार आहे. समोरच्या शेतकऱ्याने देखील त्याच्या अ, याच्यापासून अ, तो रस्ता काढून द्यावा. जे मधले जे शेतकरी आहेत, अ, काय नाव त्यांचं, अ, आप्पा आप्पा गोपाळ सोनवणे यांनी देखील रस्ता द्यावा आणि समोरचे जे शेतकरी आहेत एक नंबरला त्यांनी देखील तेवढाच रस्ता द्यावा असं याचं म्हणणं आहे.
आप्पा गोपाळ सोनवणे, पोपट माधव सोनवणे. नाही, वरच्यांना पण लागतोय, वरचे पण दहा बारा जण आहेत, त्यांनी पण सहाय्य करून दिले.
तुम्हाला मग त्यांना हेलपाटा मारू यायला याला.
हा, त्यां त्यांचं पण तयारी, त्यांना पण पाहिजे, त्यांनी पण अर्जावरती वगैरे सहाय्य करून दिलेले आहेत. अकरा बारा जणांच्या सह्या वगैरे आहेत त्याच्यावरती.
तर अ, हा याबाबत या शेतकऱ्यांचं काही म्हणणं नाही. त्या शेतकऱ्यांचं काही म्हणणं असेल तर मला तर वाटतं हे जे बोलतात हे पण काही चुकीचं बोलत नाहीयेत. पाहत राहा JUNNAR TIMES, साकोरी, तालुका जुन्नर.